आता मासे तडफडत आहेत, लवकर जाळे टाका, कारण पाण्याशिवाय मासे राहू शकत नाहीत. मासे तडपतात, तडफडतात त्या पाण्यासाठी. आता असेच ह्या राजकारणाचं आणि ह्या राजकारणी लोकांचं झालंय. ज्या लोकांनी बहुमत देऊन, एवढं मोठं जनादेश देऊन त्यांना सत्तेमध्ये बसवलं, त्यांना सत्तेसोबत बसवलं, ते आज अतृप्त आहेत, अतृप्त आत्मे आहेत. आणि ज्याप्रमाणे पाण्याशिवाय मासे राहू शकत नाही, त्याचप्रमाणे सत्तेशिवाय हे लोक राहू शकत नाहीत. असंच वातावरण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं होताना दिसतंय. तुला नमस्कार, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल. सत्ता समीकरण जुळले, निवडणुका झाल्या, निकाल लागला, जनादेश मिळाला, अभूतपूर्व असं यश हे युतीला मिळालं. मग अशा वेळेस सर्व आमदारांना, सर्व विजयी आमदारांना मंत्रिपद मिळेल असं थोडंच असतं, कारण मंत्रिपद हे कमी आहेत. 39 मंत्रिपद असतात, त्यामध्ये सर्वांना मंत्रिपद मिळणं हे पॉसिबल नाही. तरीही काही लोकांचा अट्टहास असतो, काही लोकांना सत्तेमध्ये राहायची सवय असते, त्यांना तसं व्यसन सुद्धा लागलं असतं. त्यामध्येच 2-3 नावं आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतात. काही लोक तर तिथून बॅगा भरून सुद्धा निघून गेले होते. अशा लोकांना एक विनंती आहे, बॅगा भरू नका, ट्रका भरा. तुम्हाला जनतेनं एवढा मोठा असा मत दिलेले आहे, तुम्हाला निवडून दिलं जनतेनं, तुम्हाला त्यांचा मान राखता येत नाही, तुम्ही त्या मताचा अनादर करत आहात, ते म्हणजे फक्त एका मंत्रिपदाच्या खुर्ची करता. तुम्हाला खुर्ची कशाबद्दल पाहिजे? मतदारसंघामध्ये राहून तुम्ही चांगलं कार्यही करू शकता. काही लोकांनी बघा आतापर्यंत 3-4 वेळेस सुद्धा त्यांनी मंत्रिपद सांभाळले, अशांना सुद्धा त्या पदाचा मोह जडलेला आहे. जणू यांची तडफड होते, खुर्ची विना ते जिवंत राहू शकत नाहीत असं वाटतंय. आणि त्यालाच नाव भेटतंय की मला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून माझा समाज नाराज आहे, माझा समाज खूप द्वेष करतो किंवा खूप टेन्शनमध्ये आहे आणि तो नाराज सुद्धा आहे, कारण मंत्रिपद हे मला मिळालं. इथं समाजवर नाराज कोणी नसतं, नाराज हे लोक आहेत. समाजाने तुम्हाला बघून वोट नाही केले, समाजाने पक्षाला बघून वोट केलेले आहे. असो बघा, आता याच तडफडणाऱ्या माशाची संख्या वाढलेली आहे, पण ह्या माशाला पर्याय कुठलाच नाही. आता एक मोठा मासा, बारामतीचे काका, त्यांनी कित्येक खूप तरी गळ टाकले, जाळे टाकले, जाळे त्यांनी पूर्ण रचले सुद्धा होते, पण ते सपशेल ह्या निवडणुकीमध्ये हारले गेले आणि ते आपला पक्षसुद्धा वाचवू शकले नाही. मग ते दिल्लीला गेले, त्यांचा बड्डे झाला, बड्डे आहे भावाचा, जल्लोष झाला दिल्लीचा. तिथं त्यातूनच एक नवीन समीकरण हे महाराष्ट्रासमोर तेथून दाखवण्यात आलं हे मीडियाच्या माध्यमातून. ते म्हणजे कसं काय की शरद पवार आणि भाजपचे वरिष्ठ नेते यांची सध्या मीटिंग आहे किंवा यांची बैठक झाली एकत्रित. मग यातून त्यांना नेमकं साध्य काय करायचं होतं? तेच मासे पाण्याशिवाय राहू शकत नाहीत आणि शरद पवार सुद्धा सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. भलेही त्यांचे विरोधक हे भाजपवाले असतील, पण तेवढीच जवळीक सुद्धा हे पवारांचे त्यांच्यासोबत आहे. हे गोष्टी आपल्याला नाकारता येत नाहीत. मग आता त्या ठिकाणी त्या गोष्टी बघून लगेच उद्धव ठाकरे, म्हणजे उद्धव ठाकरे आता ना घरचे झालेत ना घाटचे झालेले आहेत, कारण त्यांनी हिंदुत्वापासून दुरावून त्यांनी साथ ही काँग्रेसला दिली, काँग्रेससोबत ते गेले आणि त्यांचं जे बेगडी हिंदुत्व आहे त्यांनी पूर्णपणे जगासमोर मांडलं. बेगडी काय म्हणतोय कसं की माझं हिंदुत्व वेगळं आहे, यांचं हिंदुत्व असं आहे, यांच्या हिंदुत्वामध्ये रामाविषयी बोललं जातं किंवा कुठल्याही गोष्टी असेल, कुणी हनुमान चालीसा म्हणजे त्यांना अटक होते किंवा रामाच्या विरोधामध्ये, भाजपच्या विरोधामध्ये जे बोलतात ते हिंदुत्व यांचं होतं. म्हणजेच काँग्रेसचं जे हिंदुत्व आहे, दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे, अशी काही अवस्था झाली होती. मग लोकसभेला पूर्णपणे हे भगवा नेता, भगवा ध्वज हा कधी हिरवा झाला हे कळलंच नाही. जसं त्यांना चांगले त्यांचे जे खासदार आले निवडून, मग त्यावेळेस ते पुरस्कृत झाले जनाब उद्धवसाहेब ठाकरे. पण त्यानंतर विधानसभेला जनतेने दाखवून दिलं, तुमची जी वाट चालली आहे, तुमचं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही, आम्हाला एकनाथ शिंदेचं हिंदुत्व मान्य आहे. त्यांनी वोटिंग ही शिंदेंना केली. मग त्यानंतर उद्धवांना वाटू लागलो आता आपण तिकडले राहिले नाही, आपण इकडले राहिले नाही. मग त्यांनी सावरकरांना पुढे आणलं, नेहरूला पुढे आणलं, नंतर आजोबांना जाऊन आरती केली, हनुमान आरती. ह्या सगळ्या गोष्टी कशा पाहिजेत? फक्त सध्या यांची तडफड होत आहे, फडफड होत आहे, ते सत्तेपासून दूर आहेत म्हणून. आणि एकेकाळी आपल्यासोबत असणारे एकनाथ शिंदे आज 2 टर्म सत्तेमध्ये आहेत. त्यांनी 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद भूषवलं आणि आता ते सध्या उपमुख्यमंत्री आहेत. त्यासोबत जे आमदार आले ते सुद्धा आज काही मंत्री आहेत आणि काही सत्तेजवळ आहेत, काही सत्तेसोबत आहेत. पण आता जी आपली अवस्था झालेली आहे ती अवस्था अशी झाली आहे, आपली फक्त तडफड होत आहे ते सत्तेसाठी.
आता ते या ठिकाणी बोललेत की आता माझ्या संपर्कामध्ये काही आमदार आहेत शिंदे गटाचे, ज्यांची अशीच तडफड होते, त्यांना मंत्रिपद नाही मिळालं म्हणून, आणि ते जे आमदार आहेत ते आमदार हे संपर्कात आहेत उद्धव ठाकरे यांच्या. आता बघा, या ठिकाणी पक्षांतर बंदी नावाचा कायदा असतो की नाही, त्या पक्षांतर बंदी कायद्यानुसार 2/3 मनुष्यबळ हे तिकडे जावं लागतं. मग त्यावेळेस त्या ठिकाणी ह्या लोकांचा तिकडं समावेश होऊ शकतो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये. पण ह्या लोकांची तडफड हे सत्तेसाठी होते आणि सत्तेमध्ये हे उद्धव ठाकरे नाहीत. उद्धव ठाकरे हे सत्तेबाहेरच आहेत. त्यांची आज अशी अवस्था आहे, विरोधी पक्षाचा नेता सुद्धा ते होऊ शकत नाहीत. मग अशा लोकांजवळ किंवा अशा लोकांसोबत हे लोक कधीही येऊ शकत नाहीत. मग यातून एक नाराजगी समोर येते. लोक हे म्हणतात की शिवसेना भाजप संपवणार आहे आणि हे जे नाराज लोक आहेत ते ह्या लोकांना ते भाजपमध्ये समाविष्ट करून घेणार आहेत. तुम्ही तसाही प्रयत्न केलात तरीही 2/3 मनुष्यबळ हे पाहिजेच, मगच ह्या गोष्टी होऊ शकतात. मग त्या ठिकाणी तेही मनुष्यबळ उपलब्ध होत नाही. मग ह्या काही ज्या चाललेल्या गोष्टी आहेत याला कुठेही थारा हा नसणार आहे. आता उद्धव ठाकरेंचीच अशी अवस्था होऊन बसली आहे. आता आदुबाळ म्हणजे यांचाच मुलगा एक अवघड जागचं दुखणं होऊन बसलेलं आहे, कारण त्यांनी जे उचापते केलेले आहेत दिशा सालियन सुशांत राजपूत सोबत, ते सुद्धा प्रकरण आता नितेश राणे उकरून काढतील याची त्यांना भीती वाटत आहे. म्हणून ते काल नागपूरमध्ये देवेंद्रजी सरांना ते भेटायला गेले होते, जाऊन ते भेटून आलेही. मग एवढं काय प्रकरण चालू आहे सध्या, जे हे तडपणारे मासे आहेत, हे तडपणारे मासे हे अतृप्त आत्मे हे असणारच आहेत, कारण त्या खुर्चीचा मोह हा सर्वांना असतो. ते खुर्ची आपल्या गळ्यात पडावी, आपल्याला भेटावी हे सर्वांना वाटतं. पण या ठिकाणी काही आज शिष्टाचार असेल, पक्ष जनता किंवा संघटन युती ही पण काहीतरी गोष्ट असते, याचा पण विचार व्हावा. आणि जर आपण सत्तेमध्ये आलोच नसतो किंवा आपल्या लोकांनी निवडून दिलं नसतं तर आपण मंत्री असलो असतो का? ते एक साधा सवाल, एक सिंपल प्रश्न आहे. आपल्या लोकांनी सध्या आमदार तरी केलंय, आपण आमदारकी करून आपल्या कामाची चुणूक सुद्धा दाखवू शकता. आपण नवनवीन उद्योग, नवनवीन गोष्टी आपल्या मतदारसंघामध्ये घडवू शकता. कारण आमदारकी सुद्धा काही लहान गोष्ट नाही आहे, त्यातूनही आपण खूप काही साध्य करू शकतो. आणि जे आता आपली तडफड होते, ही तडफड फक्त हव्यासापोटी आहे, हवापोटी आहे आणि एका खुर्चीसाठी आहे. एक लालसा किंवा एक ती व्यसन खुर्चीचं लागलेलं आहे, त्यासाठी ह्या गोष्टी आहेत. हे समाजकारण नाही, हे फक्त खुर्चीचं राजकारण आहे आणि सत्ताचं एक सत्ता पिपासूपणा आहे.
पण या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी सोडून असं पाण्याशिवाय मासा तडफडतो अशी अवस्था आपली न करू देता आपण खुर्चीशिवाय सुद्धा चांगलं काम करून जाऊ शकतो ही भावना प्रत्येकामध्ये यायला पाहिजे. आणि ही जर भावना प्रत्येकामध्ये आली तर आमदारसुद्धा मंत्र्याहून मोठे कामं करू शकतो. ह्याचे कित्येक उदाहरणं आहेत. सदा आमदारसुद्धा खूप बदल घडवू शकतो. त्यामुळं तडफड ह्या गोष्टी थांबवून द्या. तुमच्यावर कोणी जाळे आता टाकू शकणार नाही, कारण जाळ्यात टाकण्यासाठी असा खलाशी महाराष्ट्रामध्ये उरला नाही. मग तुमची तडफड तडफड तुमची होत राहील आणि तुम्ही शेवटी संपून जाल, तिथपर्यंत तुमची अवस्था ही होऊन जाणार आहे येणाऱ्या काळामध्ये. त्यामुळं तडफडायचं तुम्ही विचारसुद्धा करू नका. तडफडाल तर त्यातून बाद होऊन जाल. त्यामुळं नक्कीच काळजी घ्या या गोष्टीची. लोकांच्या मताचा आदर करा आणि कसे नवीन नवीन उपक्रम राबवता येतील याकडं एक प्रामाणिक लक्ष असू द्या. आणि तुम्हाला जनतेनं निवडून दिलेलं आहे एवढ्या जास्त मताने, हे पण तुम्ही गोष्ट विसरून जाऊ नका. तुमची अवस्था त्या माशासारखी करायची आहे का तुमची अवस्था ही एक लोकांनी नावं घ्यावं दिवसेंदिवस, तुमची एक चांगली प्रतिमा असावी. मग त्यावेळेस किती मोठ्याही लाटा आल्या तुम्ही त्या लाटेमध्ये सक्षमपणे उभा राहाल आणि तुमचं राजकीय करिअर ही असंच डौलत राहील. तुम्हाला त्यासाठी काम करायचं आहे. तुम्ही तडफडलात तुम्हाला वाचवायला कोणी येणार नाही, कारण त्या प्रतीचे पुढले आता पक्ष राहिले नाहीत. त्यामुळे तुम्हाला तडफडून चालणार नाही. तुम्हाला उठावं लागेल, तुम्हाला ह्या गोष्टी पचवाव्या लागतील आणि तुम्हाला लोकांचा आदर, तुम्हाला मान ठेवावा लागेल. एवढं मत नक्की आहे. तुमचं मत काय नक्कीच कळवा. नमस्कार.